वाद्यरंग कार्यक्रमात सुरगाण्याच्या आदिम वाद्यकलेचा मनमोहक जलवा. मुंबई. सांस्कृतिक कार्य संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्यातर्फे रवींद्र नाट्य मंदिर, प्रभादेवी, मुंबई येथे दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी आयोजित राज्यस्तरीय वाद्यरंग कार्यक्रमात सुरगाणा तालुक्यातील 17 दुर्मिळ व पारंपरिक वाद्यकलेचे सादरीकरण करून आदिवासी कलाविश्वाचे अप्रतिम दर्शन घडवण्यात आले. या वाद्यरंग कार्यक्रमात सुरगाणा, मोखाडा व जव्हार तालुक्यातील पारंपरिक वादक कलाकारांचा सहभाग उल्लेखनीय होता. कार्यक्रमाला सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार, सचिव डॉक्टर किरण कुलकर्णी, संचालक बिभीषण चौरे आणि विधानसभा सदस्य महेश सावंत उपस्थित होते. या मान्यवरांनी कार्यक्रमाला भेट देत आदिवासी वाद्यांचे नाद, ताल, नृत्य व लोककथातील सांस्कृतिक परंपरा पाहून कलाकारांची मुक्त कंठाने प्रशंसा केली. वाद्यांच्या सप्तसुरांनी रवींद्र नाट्यगृहातील रसिक प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. या पारंपरिक वाद्यांद्वारे आदिवासी जीवनशैलीचे सजीव दर्शन घडले. मानवी संस्कृतीतील नैसर्गिकतेचे, पंचमहाभूतांचे आणि ज्ञानेंद्रियांचे रचनात्मकतेचे प्रतीक या वाद्यकलेतून प्रभावीपणे उलगडले. सांस्कृतिक मंत्री ॲडव्होकेट शेलार यांनी आपल्या भाषणात सांगितले की भारतीय संगीत, नादब्रह्म आणि योग ही जगासमोर अहिंसेची आणि सौंदर्याची अद्वितीय प्रेरणा आहेत. आदिवासी भागातील कलाकार हे त्या प्राचीन वारशाचे खरे संवाहक आहेत. कार्यक्रमात सादर झालेली पारंपरिक वाद्ये पुढीलप्रमाणे: पावरी, ढाका, डेरा, थाळगाणार, तूर, घांगळी, घोळकाठी, नगारा, कहाळ्या, संबळ, तुणतुणे, ढोलकी, मादळ, टापळा, मोहवर, बासरी आणि चंग. सुरगाण्याचे अभिमानास्पद कलाकार पुढीलप्रमाणे: शिक्षक रतन चौधरी, वसंत सहारे, केशव टोपले, परशुराम चौधरी, गुलाब म्हसे, शांताराम टोपले, रमेश पेटार, लाशा धूम, विठ्ठल धूम, धनश्राम टोपले, नारायण चव्हाण, केशव टोपले, रामजी म्हसे, गणपत गावित, केशव भुसारे, माधव धूम, मोहन चौधरी, तुकाराम हाडस, मधुकर चव्हाण, जानी हाडस, डेरा वादक सुंदराबाई गांगुर्डे, कौशल्या गावित आणि कुसुम पवार. सुरगाणा तालुक्यातील कलापथक, तरुण कलाकार तसेच महिला कलाकारांच्या सहभागामुळे कार्यक्रम अधिक रंगतदार झाला. त्यांच्या तालबद्ध सर्जनशीलतेला प्रेक्षकांकडून उत्स्फूर्त दाद मिळाला. वाद्यरंग या उपक्रमातून आदिवासी संस्कृतीचा प्राचीन वारसा, त्यातील ताल, नाद आणि सजीव जीवन दर्शन पुन्हा एकदा प्रकट झाले. सांस्कृतिक कार्यक्रम संचालनालयाच्या या उपक्रमामुळे पारंपरिक वाद्यकलांना नवी दिशा मिळत असून आदिवासी कलाकारांना प्रोत्साहन मिळण्यास मदत झाली आहे.